कधी कधी एखादी साधीशी डिशसुद्धा ना मन प्रसन्न करून जाते. नेहमीच काय मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी खायची, कधीतरी अशी anda Biryani तुम्ही बनवून खाल्ली आहेत का? किंवा नसेल बनवली तर या पद्धतीने जरूर ट्राय करून पहा. पटकनसुद्धा बनते आणि असली अफलातून चविष्ट लागते ना, खरंच. स्पेशल तुम्हाला काहीतरी खावंसं वाटत असेल ना आणि घरामध्ये काही साहित्य अवेलेबल नसेल तर अशा वेळेस तुम्ही नक्कीच ही anda Biryani ट्राय करू शकता. जेवणाला एक स्पेशल टच देणारी ही एक डिश आहे. चला तर मग ही चमचमीत anda Biryani घरी कशी बनवायची ते पाहूयात. सगळ्यात आधी तर मी इथं दोन कप भरून तांदूळ भिजत घातलेत. रेग्युलर वाटीच्या अंदाजानुसार तीन वाटी भरून मी इथं तांदूळ भिजण्यासाठी घातलेले आहेत. एक चार ते पाच लोकांना पुरेल असा आपण अंडा बिर्याणीचा बेत बनवतोय. तर तांदूळ इथे जवळजवळ एक अर्धा तासांसाठी छान भिजवून घेतले होते. आधी स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळा धुवून घ्यायचे. आता इथे भरपूर पाण्यामध्ये थोडंसं जिरं आणि जे काही खडे मसाले तुमच्याकडे अवेलेबल असतील ते सगळे खडे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तर इथे मी लवंग, दालचिनी, स्टार फूल, दोन्ही प्रकारच्या इलायच्या, जावित्री, काळी मिरी आणि थोडंसं जिरंसुद्धा घातलं आहे. आता मीठ थोडंसं जास्तच घालायचं आहे. साधारण दोन मोठे चमचे भरून इथे मी मीठ घातले. पाणी खारट व्हायला हवं कारण आपण नंतर हे काढून टाकणार आहोत. यामध्ये आवर्जून घालायचं आहे ते म्हणजे तेल. तेलामुळे ना जो भाताचा शीत असतो तो छान चकाकीसुद्धा देतो आणि पटकन असा तुटत नाही. आता उकळी आल्यानंतर पाण्याचा रंग तुम्ही बघू शकता, जास्त असा डार्क पिवळसर होतो. तेच जर लिंबू घातलं तर लगेचच पांढरा शुभ्र होतो आणि यामुळेच आपण भात यामध्ये उकडला की तो जास्त असा पिवळसर होत नाही, म्हणून लिंबू आवश्यक घालायचं. भात अगदी पांढरा शुभ्र असा होतो. आता जो तांदूळ आपण भिजत घातला होता की नाही तो यामध्ये घालायचा आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही तांदूळ पाण्यामध्ये घालता त्यावेळेस पाणी उकळतच असायला हवं. आता यामध्येच आपल्याला थोडासा पुदिना आणि कोथिंबीरची पानं घालायची आहेत आणि चांगला भात शिजवून घ्यायचा आहे. साधारण एक ऐंशी ते नव्वद टक्के तरी भात चांगला शिजायलाच हवा. आता ते ओळखण्यासाठी ना भाताचा शीत हातात घेतला की लगेचच असे तुकडे होत आहेत, तर समजून घ्यायचं अजून भात शिजलेला नाही. जेव्हा भात असा भाताचा शीत दोन बोटांच्या मध्ये घेतला तर तो लगेच असा मॅश होतो, लगेचच मऊसूदपणा जाणवतो, फार असे तुकडे होत नाही. त्यावेळेस समजून घ्यायचं की भात असा चांगला शिजलेला आहे. यापेक्षा मात्र ल जास्त आपल्याला शिजवायचा नाही. उकळी आल्यानंतर साधारण एक आठ दहा मिनिटामध्येच भात व्यवस्थित शिजतो, कारण आपण तांदूळ जे आहेत ते छान भिजवून घेतले होते. आता जी पुरणाची चाळण आहे त्यामध्ये संपूर्ण भात मी काढून घेतला आहे. पाणी लगेचच निथळून घ्यायचं, नाहीतर लगेचच आणखीन जास्त भात शिजू शकतो. आता जर खडे मसाले तुम्हाला काढायचे असतील तर नक्कीच काढा. मी छोटे छोटे जसं की लवंग, काळी मिरी यामधून काढून टाकते. जे मोठे खडे मसाले असतात ते तसंच ठेवते, खाताना ते आपोआप वेगळे काढता येतात. आता भात एकीकडे करून झालेला आहे, लगेचच आपण बिर्याणीची तयारी करायला घेऊ.
तर हंडीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, यामध्ये उकडलेली अंडी आपल्याला घालायची आहेत. मी इथं सहा अंडी घेतली. थोडंसं यावरती मीठ घालायचं आहे, साधारण दोन चिमूट. दोन चिमूटच यामध्ये मी हळद आणि मिरची पावडर घातली. अंडीवरती असं छान कोटिंग झालं ना मसाल्याचं आणि परतून घेतलीत ना तर मग चवीला छान लागतात. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही केलं, नसेल करायचं तुम्हाला तरी नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. साधारण दोन एक मिनिटांसाठी अंडी हलकासा डार्क रंग येईपर्यंत परतून घेतली. तेलामधून काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये आपल्याला कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे, मध्यम आचेवरतीच कांदा परतून घ्यायचा. तर इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे चांगले पातळ चिरून घेतलेत. तेल मला थोडंसं कमी वाटलं म्हणून अर्धा पळी आणखीन वरती तेल घातलं. साधारण असं एक पाच मिनिटांसाठी कांदा असाच ठेवला होता. छान वाफेने तो आपोआप मऊ होतो आणि यानंतर हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. लेअरसाठी सुद्धा आपल्याला कांदा हवा असतो ना, म्हणून मग मी एक्स्ट्रा कांदा घेतलाय, नाहीतर मग तीन मध्यम आकाराचे कांदे पुरेसे होतात. आता साधारण या स्टेजला कांदा परतून झाला, यामधला निम्मा कांदा मी काढून घेणार आहे. आता जर आपण जो कुरकुरीत कांदा असतो तो तळण्यासाठी खूप जास्त तेलाची गरज असते, पण मी काय करते, थोड्याशा तेलामध्येच असा थोडासा मऊसूत होईपर्यंत कांदा तळून घेते आणि मग तोच लेअरसाठी वापरते. आता निम्म्या उरलेल्या कांद्यामध्ये ना आपल्याला थोडीशी मिरची घालायची, साधारण दोन हिरव्या मिरच्या मी कट करून घातल्यात, किंवा जर तुम्हाला तिखट जास्त आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. यानंतर दोन टोमॅटोची प्युरी इथं मी करून घेतली, ही सुद्धा साधारण दोन एक मिनिटांसाठी आपण परतून घेऊ. आता यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, बेसिकच मसाले. थोडीशी हळद घातली, धने जिरे पूड घालायचे आहेत दोन चमचे, यासोबतच बिर्याणी मसाला एक चमचा घातला. आपल्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे लाल तिखट आणि रंगासाठी दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. चवीपुरतीचं मीठ घालायचं. आपण भातामध्ये सुद्धा भी मीठ वापरलेलं आहे, याचा अंदाज घेऊनच यामध्ये मीठ घालायचं आहे. तर सगळं साहित्य फक्त मिसळून घेतलं. आता यामध्ये मध्यम आकाराची एक वाटी आहे, दही घेतलं. आता हे दही खूप घट्ट नको किंवा फार आंबटही नको, ताजं दही असायला हवं. दही खूप आंबट असेल तर बिर्याणीसुद्धा आंबट होऊ शकते, म्हणून ताजंच शक्यतो दही घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनिटांसाठी हे सगळं साहित्य चांगलं एकजीव असं मी परतून घेतलेलं आहे. मस्त यावरती रंगसुद्धा आलेला आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. साधारण थोडीशी अशी ग्रेव्ही असायला हवी. जर तुम्हाला असं वाटलं की ग्रेव्ही राहत नाहीये, खूप कोरडा मसाला वाटतोय, तर अशा वेळेस तुम्ही पाव वाटी पाणी यामध्ये घालू शकता. तर चार अंडे मी खाली तळाला घातलेली आहेत, वरून थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं चिरून घातली आणि यानंतर आपण उकडलेला जो भात आहे तो भात आपल्याला जवळजवळ निम्मा यामध्ये घालायचा आहे. हा भात हंडीमध्ये एक सारखा पसरवून घ्यायचा आहे. हलकासा तुम्ही दाबून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे मग छान अशी वाफ बसते.
आता आपल्याला स्क्रम्बल्ड एग यामध्ये घालायचे आहेत. हे कसं केले हे सुद्धा पाहूयात. तर थोड्याशा तेलामध्ये आपल्याला दोन फोडलेली अंडी परतून घ्यायची आहेत. पण ही अंडी परतत असताना इतर साहित्यसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चवीपुरतीचं मीठ घातलेलं आहे, पाव चमचा हळद घातलेला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. तिखट हवं असेल तर तुम्ही इथे तिखटसुद्धा घालू शकता. हे चांगलं परतून घेतलं आणि परतल्यानंतर हे मस्त असं भुर्जीसारखं होतं, म्हणजेच इथे स्क्रम्बल्ड एग तयार झाले आणि हेच आपल्याला लेअर वरती घालायचं आहे. एक लेअर आपल्याला स्क्रम्बल्ड एगची द्यायची आहे. खूप चविष्ट अशी बिर्याणी होते आणि खूप छान स्वादसुद्धा येतो बिर्याणीमध्ये. आणि ही ट्रिक माझ्या आईची आहे, यामुळे व्हिडिओला एक लाईक तर जरूर करा. या स्क्रम्बल्ड एगमुळे ना खूप छान चव तर येतेच, पण जो आपण म्हणतो ना की फक्त उकडलेलं अंडं किंवा भात खाल्ल्यासारखा अजिबात वाटत नाही, तर मस्त अंड्याचा फ्लेवरसुद्धा भातामध्ये छान मिळून येतो. वरून चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं घातली आणि तळून घेतलेला कांदा यामध्ये घातला. आवडत असेल तुम्हाला तर वरून थोडंसं तूपसुद्धा सोडायचं आहे आणि जो उरलेला भात आहे तो पुन्हा याची लेअर लावून घ्यायची. तर या पद्धतीने संपूर्ण भात असा पसरवून घेतला. आता दोन अंडी उरली होती, ती दोन्हीही अंडी मी अशी दोन भागामध्ये कट करून घेतली आणि ही आता या पद्धतीने ठेवून दिलेली आहेत. थोडासा कांदा मी शिल्लक ठेवला होता, हा कांदासुद्धा वरून घालूयात आणि यासोबतच वरून घालण्यासाठी थोडेसे स्क्रम्बल एगसुद्धा ठेवले होते, ते सुद्धा यावरून घालूयात. कोथिंबीर आणि पुदिन्याची पानंसुद्धा घालूयात. आवडत असेल तर वरून थोडंसं तूपसुद्धा पुन्हा एकदा तुम्ही सोडू शकता. आता या बिर्याणीवरती पॅक झाकण लावून घ्यायचं, म्हणजे अजिबातच फ्लेवर बाहेर येणार नाही. हे जे झाकण आहे ते अतिशय गच्च बसतं, यामुळे मी आणखीन जास्त याला काही लावलेलं नाही. आता तवा मी नुकताच गॅसवरती चढवला आहे. सुरुवातीला पाच मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती आणि नंतर पंधरा मिनिटांसाठी लो फ्लेमवरती आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे. तर बरोबर पंधरा मिनिटानंतर गॅसची फ्लेम बंद केली होती आणि पंधरा मिनिटं असंच झाकून ठेवलं होतं. मस्त अशी anda Biryani इथे तयार झालेली आहे. तुम्ही भातसुद्धा बघू शकता, मस्त मोकळा मोकळा झाला आहे. इतर बिर्याणीमध्ये खूप पटकन ही anda Biryani तयार होते आणि इतकी चविष्ट फ्लेवरफुल अशी लागते ना. मी जी सांगितलेली ट्रिक आहे ती तर तुम्ही वापरायलाच हवी, नक्की वापरून बघा आणि या पद्धतीने anda Biryani नक्की ट्राय करा. भाताचा शीत ना शीत इतका चविष्ट लागतो ना. आता इथे भातसुद्धा तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या रंगामध्ये मस्त फ्लेवरफुल असे झाले. काही अगदी पांढरे शुभ्र दिसत आहेत, काही थोडेसे गडद दिसत आहेत, तर काही असे लाईट येल्लो असे दिसत आहेत. मस्त असे फ्लेवरफुल अशी बिर्याणी तयार झालेली आहे आणि तुम्ही ही ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.